नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवैध धंद्यांच्या विरोधात रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे धरणे आंदोलन जाहीर. सासवड जेजुरी पोलीस ठाण्यांच्या निष्क्रियतेविरोधात कारवाईची मागणी. सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या वतीने गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयासमोर जाहीर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या अगोदरही रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडतर्फे अवैध धंद्यांविरोधात सलग तीन मोठी आंदोलने करण्यात आली होती. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सासवड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केले होते. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सलग तीन दिवस जागरण गोंधळ आंदोलन, धरणे आंदोलन आणि निदर्शने आंदोलन करण्यात आले होते. ब्रिगेडच्या निवेदनात म्हटले आहे की सासवड व जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गांजा मटका, ऑनलाईन मटका, हातभट्टी, दारू, बिंगो, चक्री जुगार तसेच हॉटेल व ढाब्यावर अनधिकृत मद्यविक्री आणि हुक्का पार्लर अशा अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला आहे. हे सर्व प्रकार सासवड पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी व जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या कृपेने राजरोस सुरू असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी देण्यात आल्या असूनही ठोस कारवाई न झाल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. सदर प्रकरणी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले असले तरी मुख्य आरोपी अधिकारी मात्र बचावात आहेत असा आरोप करण्यात आला आहे. अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात तडीपारीची कारवाई होत नसल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबद्दलचा विश्वास कमी झाल्याचेही ब्रिगेडचे म्हणणे आहे. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडने सासवड पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांची बदली झाल्यानंतर आता जेजुरी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांचीही तात्काळ बदली करून त्या ठिकाणी सक्षम अधिकारी नेमण्याची मागणी केली आहे. तसेच दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सासवड पोलिसांनी पकडलेला ट्रक कोणाच्या आदेशाने सोडण्यात आला याबाबत चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सम्यक क्रांती आमचा संकल्प आहे या घोषणा देत संघटनेने धरणे आंदोलनाद्वारे प्रशासनाला जागवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.